नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पुण्यातलं जे काही सगळ्यात प्राईम किंवा सगळ्यात जे काही फास्ट ग्रो होणारा एरिया आहे, ज्या ठिकाणी I T park आहे किंवा रोडची Connectivity आहे, अशा जे काही एरियातल्या आपण स्कीम कोड बघणार आहोत. चला तर मग तो स्कीम कोड कोणता आहे आणि एरिया कोणता आहे तो बघ आपण बघूया. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जे कोणी म्हाडासाठी ॲप्लिकेशन करत असतील, शेवटचे दोन दिवस बाकी आहेत, तर नक्की व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जो आजचा जो काही आपण एरिया बघणार आहोत तो आहे खराडी. पी एम सीच्या एरियामधला जो काही खराडीचा एरिया आहे तो आपण आज बघणार आहोत. तर त्या ठिकाणी तीन स्कीम कोड आहेत, आठशे बेचाळीस, आठशे एकोणनव्वद आणि नऊशे एकोणावीस. हे तीन जे काय आहे स्कीम कोड आहेत. तर आपण यांच्या डिटेल्स बघणार आहोत. अं, त्याआधी आपण जर बघितलं तर खराडी जो काही एरिया आहे, आपण बघितलं की I T पार्कसाठी फेमस आहे. खराडी म्हटलं की पहिलं येतं Eon I T park, World Trade Centre, Zensar आणि खूप सारे. आता जर बघितलं तर इंटरनॅशनल I T park सुद्धा वाढत चाललंय. जर आपण खराडीचा एक जस्ट क्विक व्ह्यू जर बघितलं तर हे इवॉनचं I T park आहे या ठिकाणी, world trade centre W T सीचं I T park आहे. ह्या बाजूला जर बघितलं तर अं, खूप मोठं बेरॅकल्स वगैरे ह्या अ, जे काय I T parks grow होते. ह्या बाजूलाही अ, गेराचा कॉमर्स झोन I T पार्कचा जो काही आहे एरिया ग्रो होतोय ह्या ह्या बाजूला खूप सारा. ओके, आणि ह्या बाजूला जे काही इंटरनॅशनल जे काय आहे टेक पार्क होतोय खराडीचं, जे काही झालेलं आहे ऑलरेडी ते सुद्धा आहे. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा Connectivity जर बघितलं, हा नगर रोड जो आहे, अहिल्यानगर पुणे नगर रोड, आणि हा जो काय हडपसरला जाणारा अ, एक हायवे सोलापूरला पुढे जाऊन कनेक्ट होतोय सोलापूर हायवेला, ओके, किंवा सासवडला जाणारा जो रोड आहे या ठिकाणी हा सोलापूर हायवेला कनेक्ट होतोय आणि हा सासवडला जातोय. त्यामुळे हा जो काही एरिया आहे खराडीचा अ, खूप जास्त डेव्हलप होतोय. आणि आजूबाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला पूर्ण जो काही ह्या बाजूला बाकुली आणि खराडीच्या मध्ये सुद्धा जो काही पार्ट आहे तो सुद्धा इतका फास्ट ग्रो होतोय. जे चांगले चांगले बिल्डर आहेत त्यांचं या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आहेत. तर त्यामुळे खराडी जर म्हटलं तर अगदी प्राईम लोकेशन आहे. चला तर मग त्या स्कीमचे आपण डिटेल्स बघूया आणि अ, कोणती स्कीम बेस्ट आहे आणि तुमच्या दृष्टीने कोणती बेस्ट आहे किंवा तुम्ही कोणत्या स्कीमसाठी अप्लाय केलं आहे ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. ओके, तर अ, बघूया आपण त्यांचा डिटेल्स. टॉप ती तीनच प्रोजेक्ट आहे म्हाडाच्या स्कीममध्ये, सध्याच्या लॉटरीमध्ये तरी तीनच प्रोजेक्ट आहे. त्यांचा आपण बघणार आहोत की त्यांचा एरिया किंवा प्राइस किंवा बाकीचे जे काय आहे प्लॅन वगैरे अ, कसा आहे, बिल्डिंगचं स्ट्रक्चर किंवा बिल्डिंग कशी आहे आणि लिटिगेशन किंवा बाल्कनी ह्या ज्या काही गोष्टी आहेत अवेलेबल आहेत की नाही ते बघूया. ओके, हे तीन स्कीम कोड आहेत, आपण ऑलरेडी बघितलेले आहे. ओके, तर अ, पहिला जो काय आहे थर्टी के inclusive housing वाला जो की स्कीम कोड आठशे बेचाळीस, खराडीचं लोकेशन आहे, वन बी एच केचे फ्लॅट आहेत. प्राइस रेंज आहे सोळा ते सतरा लाखाच्या आसपासच प्राइस रेंज आहे. बिल्टअप एरिया पन्नास ते एकाहत्तर, पण बावन्न ते अठ्ठेचाळीस स्क्वेअर मीटरचा आहे. आणि कार्पेट एरिया जर बघितलं स्क्वेअर फीटमध्ये तर तीनशे एकोणसाठ ते तीनशे पंच्याहत्तरच्या आसपास त्याचा एरिया आहे. कॉमन बिल्डिंग आहे. ओके, कॉमन बिल्डिंग आपण याच्यासाठी म्हणतो की आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर विंग टी सिक्स म्हणून सेल्स प्लस इन्क्लुझिव्ह म्हणून जे काही आहे इन्क्लुझिव्ह हाऊसिंगची बिल्डिंग आहे ती आहे. ओके, तर या ठिकाणी रेसिडेन्शियलचा काही एरिया आहे सेलसाठी आणि रेसिडेन्शियल जे इन्क्लुझिव्ह हाऊसिंग आहे त्याचा काही एरिया आहे, म्हणजे दोन्ही एरिया आहे. आणि I think total जर बघितलं या ठिकाणी कमर्शियल नाही आहे, बट रेसिडेन्शियल आणि रेसिडेन्शियल इन्क्लुसिव्ह हाऊसिंग असे दोन जे काय आहे एरिया दिसत आहे. म्हणजे ही काही आहे कम कॉमन बिल्डिंग आहे या ठिकाणी. ओके, जवळपास बत्तीस फ्लोअर आहेत. B basement two, basement one, ground parking आणि प्लस बावीस फ्लोअर आहे. ओके, तर हा जे काय आहे कॉमन बिल्डिंगचा एरिया आहे. आता म्हाडासाठी किती फ्लॅट आहेत? आठच फ्लॅट अवेलेबल आहेत वन बी एच केचे. कम्प्लिशन जे काय आहे याचं एकतीस बारा दोन हजार सव्वीस, जवळपास एक चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये तेरा चौदा कम्प्लिशन होणार आहे. या ठिकाणी एक छोटंसं लिटिगेशन आहे, ते डिटेल आपण चेक करू शकता. महारेराचा जो काही नंबर आहे त्याच्यावर जाऊन आपल्याला केस नंबर भेटेल. केस नंबरने जास्त आपल्याला ऑनलाईन तर डिटेल्स अवेलेबल होत नाही किंवा सर्च होत नाही, बट आपण इन केस जर तिथे ॲप्लिकेशन करणार असेल तर आपण चेक करू शकता. बाल्कनी अवेलेबल नाही. आता या ठिकाणी जर आपण बघितला हा प्लॅन इन्क्लुझिव्ह हाऊसिंग वाला जो काही आहे, याचे एंट्रन्स आहे, लिव्हिंग आणि किचन एकच म्हणजे स्ट्रक्चर दिलेला आहे आणि जो काय रेक्टँगल टाईप एरिया दिलेला आहे याच्यासाठी किचन आणि लिव्हिंगसाठी. बेडरूम आहे. त्याच्या आजूबा बाजूला जर बघितलं तर हा एक एरिया दिलेला आहे पॅसेज टाईप. ओके, आणि ह्या बाजूला जे काय आहे टॉयलेट दिलेलं आहे. ओके, तर प्लॅन असा आहे. त्यानंतर नेक्स्ट जो काही स्कीम कोड आहे तो गगन अवेन्सिया फेज टू वाला आहे. स्कीम कोड आठशे एकोणनव्वद Kharadi वन बी एच केचेच फ्लॅट आहेत. पंधरा लाख अडुसष्ट ते एकोणवीस लाख चौऱ्याण्णव दोन टाईपचे या ठिकाणी एरिया दिलेले आहेत. त्यांची प्राइस रेंज जर बघितली तर पंधरा ते एकोणवीस आहे आणि चव्वेचाळीस पॉईंट एकोणनव्वद ते सत्तावन्न पॉईंट झिरो सात स्क्वेअर मीटरचे आहे. एकतीस जर आपण स्क्वेअर फूटमध्येच बघतो, कार्पेट एरिया जो काय आहे तीनशे पस्तीस ते चारशे बावीस आहे. सेपरेट आहे बिल्डिंग आहे, कमर्शियल प्लस म्हाडासाठी एक वेगळी बिल्डिंग बांधलेली आहे. अकरा फ्लॅट आहेत म्हाडासाठी. आपण जर या ठिकाणी बघितलं तर कमर्शियल बिल्डिंग म्हणून मेन्शन केलेलं आहे जी काही विंग आहे तिला, आणि त्या ठिकाणी B three, B two, B one असे प्लस ग्राउंड असे फ्लोअर आहेत आणि सेवन फ्लोअर जे काय आहे ते कमर्शियलचे आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं एट टू फोर्टीन फ्लोअर जे काय आहे ते mhada प्लस सेलसाठी आहे. ओके, तर ह्या ठिकाणी जर बघितलं आपण कमर्शियलचे जे काही एवढे एरिया दाखवलेला आहे, रेसिडेन्शियलचा पण काही एरिया आहे, म्हणजे ही कॉमनच बिल्डिंग आहे, काही एरिया दाखवलेला आहे आणि इन्क्लुझिंग हाऊसिंग म्हणजे जे म्हाडासाठीच आहे तो एरिया या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. ओके, तर ह्याचं कम्प्लिशन थोडंसं लेट आहे एकतीस बारा दोन हजार एकोणतीस. पण बिल्डिंगचं जर आपण यानंतर बघणार असो लोकेशन तेव्हा आपण बघूया की बिल्डिंग तर कंप्लीट झालेली दिसते आपल्याला. लिटिगेशन नाही आहे, बाल्कनी नाही आहे. हा जो काही आहे रेरा नंबर आहे त्याचा. प्लॅन जर बघितला तर हे दोन फ्लॅटचे प्लॅन आहे. त्यांचे डोअर जे काही एंट्रन्स डोअर, लिव्हिंग रूम दाखवलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर हा एक मध्ये मिडलला किचन आहे आणि ह्या बाजूला टॉयलेट आहे आणि बेडरूम आहे. एक स्ट्रेट रेक्टँगल टाईप पूर्ण स्ट्रक्चर आहे. ओके, लिव्हिंगमध्ये किचन आणि टॉयलेट जे काय आहे कॉमनचं ते इथे आहे आणि बेडरूम आहे. ओके, बाल्कनी अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर पुढचा जो काही बघतोय झेन इलाइटचा खराडीचं जे काही आहे location one B H K, price याची बाकी दोनच्या मानाने ॲव्हरेज म्हणजे खूप कमी आहे एरियाच्या मानाने पण तेरा लाख एकोणनव्वद ते पंधरा लाख चाळीस हजार अशी याची प्राइस आहे. तर याचं जर बघितलं बिल्टअप एरिया एक्केचाळीस पॉईंट पंच्याहत्तर किंवा सेहेचाळीस पॉईंट एकोण सेहेचाळीस पॉईंट एकोणतीस आहे आणि याचा कार्पेट जर बघितलं तीनशे छप्पन्न ते तीनशे एकसष्ट. ओके, एवढा काही फरक नाही आहे तीनशे एकसष्ट एकसष्ट आणि तीनशे छप बघितलं तर. ओके, तर सेपरेट बिल्डिंग बनवलेली आहे म्हाडासाठी, बत्तीस फ्लॅट आहे. सगळ्यात जास्त फ्लॅट म्हणजे काय खराडीतले तीन स्कीम मधले ह्या ठिकाणी आहे. कम्प्लिशन सुद्धा एक तेरा ते चौदा महिन्याच्या कालावधी होणार आहे. लिटिगेशन नाहीये, बाल्कनी अवेलेबल आहे, ती फिफ्टी पर्सेंट फ्लॅटला आहे, आपण ते बघणारच आहोत म्हणजे ह्या प्लॅनमध्ये. ओके, तर ह्या ठिकाणी जर आपण बघितलं, मी आवर्जून दोन जे काही प्लॅन आहे बिल्डिंग प्लॅनमधले ते वन बी एच केचे या ठिकाणी अवेलेबल केलेत. का तर बाल्कनी जर बघितली, हे जे काही फ्लॅट आहेत one zero seven one two zero seven हे जे काही फ्लॅट आहेत त्यांना लिव्हिंग रूम, किचन, कॉमनचं जे काही टॉयलेट आहे आणि बेडरूम आहे. बाल्कनी या ठिकाणी नाही आहे, म्हणजे क्लोज असेल किंवा विंडो असेल, हा बाल्कनीला ॲक्सेसचा एरिया दाखवलेला नाही आहे. ओके, तर या ठिकाणी विंडोज दिसते, म्हणजे या ठिकाणी आपण एंट्रन्स करू शकत नाही, बाल्कनी नाहीये. आणि ह्या बाजूचा जो काही प्लॅन आहे एकशे सहा, दोनशे सहा, तीनशे सहा वाला, तर ह्याला जर बघितलं लिव्हिंग रूम आहे, ओपन बाल्कनी आहे, किचन आहे, टॉयलेट आणि बेडरूम आहे. तर हा आहे जो काय आहे झेन एलाइटचा प्लॅन. तर ह्याच्यातला बेस्ट ऑप्शन आपण जर बघितला तिन्ही मिळून, तर तिन्हीमधला zen elite हा जो काही प्रोजेक्ट आहे तो चांगला वाटतोय. त्याची प्राइस पण कमी आहे, लिटिगेशन नाही आहे, पोझिशन सुद्धा एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आहे आणि जे काही टोटल फ्लॅट जे काही आहेत बत्तीस अवेलेबल आहेत. ओके, तर तुम्हाला कोणता फ्लॅ जो काही स्कीम कोड आहे तो चांगला वाटला यातला, तो नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. आता ह्याच्यानंतर आपण ह्याचं जे काय आहे लोकेशन कुठं आहे, ह्या प्लॅन जे काही आपण स्कीम कोड बघितले त्यांचे लोकेशन कुठे आहे, I T पार्कचं किती जवळ आहे किंवा बाकीच्या मेन रोडपासून किती जवळ आहे ते आपण बघणार आहोत. तर हे जर बघितलं तर या ठिकाणी झेन एलाइटचा प्रोजेक्ट आहे. ऑलरेडी ह्या जो काही प्रोजेक्ट आहे ह्याचा आपण डिटेल एक व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तो तुम्ही बघू शकता. ह्या बाजूला जी काय आहे ना छोटीशी बिल्डिंग, ती झेन एलाइटची बिल्डिंग आहे. आपण जर ह्याचा गुगल मॅपला व्ह्यू बघितला, ओके, कुठं आहे तर ह्याचा स्ट्रीट व्ह्यू अवेलेबल आहे, तर त्या ठिकाणी आपण बघू शकतो. ओके, ही एक बिल्डिंग आहे एस्कालाची, त्याच्या बाजूला इथे ही म्हाडासाठी एक सेपरेट बिल्डिंग आणि प्रायव्हेट जो काही प्रोजेक्ट आहे तो या मागे आहे आणि ह्या बाजूला अपोजिटलाच एक एंट्रन्स डोअर आहे इवॉनचं. ओके, तर हे झालं झेन एलाइटचं लोकेशन. त्यानंतर दुसरं जे काही आहे आपण जर बघितलं gagan avencia, आपण जी काही बिल्डिंग सुद्धा बघितली होती ह्याच्यामध्ये, तर आपण इथले जर बिल्डिंग बघितली हीच ती बिल्डिंग आहे. ओके, gagan avencia आपण हे जे काही या ठिकाणी गेराचा जो काही प्रोजेक्ट आहे, गेरा बंगलोज किंवा बाकीचे जे काही आहे गेराचे प्रोजेक्ट ते ह्याच रोडला आहे. खूप मोठा रोड आहे, चांगला प्रशस्त रोड आहे. ओके, ह्या ठिकाणी जर बघितलं आपल्याला रोड पण क्लिअरली दिसतोय आणि बिल्डिंग जर बघितली हीच आपण जी काय आहे बिल्डिंग, आता पोझिशन याचं जे काय आहे सांगितलेलं दोन हजार एकोणतीस दिलेलं आहे. ओके, एकतीस बारा दोन हजार एकोणतीस म्हणजे जवळपास एक चार वर्षाच्या कालावधीत. ओके, तीन चार वर्ष तरी आहेत त्या प्रोजेक्टला. पण बिल्डिंग जर बघितली तर रेडी दिसते. ही सेम जी बिल्डिंग आहे आपल्याला प्लॅनमध्ये दाखवलेली आहे किंवा म्हाडाच्या वेबसाईटवर पण आपण बघू शकतो की इथं ते पिक्चर अवेलेबल केले, तेच जी काय आहे ही बिल्डिंग आहे. रेडी पोझिशन खाली भरपूर सारे जे काही कमर्शियल शॉप्स आहेत ते चालू झालेले आहेत. की म्हणजे बिल्डिंग वरचा पार्ट सुद्धा कम्प्लिशन असेल असं वाटते. ओके, तर ही बिल्डिंग आहे ती. हे जे काही वरतीचे फ्लोअर दिसत आहे हे एट टू चौदा आपल्याला प्लॅनमध्ये पण मेन्शन केलेलं की हे फ्लोअर आहे रेसिडेन्शियलचे फ्लोअर आहेत. ओके, त्यानंतर जो पुढचा प्रोजेक्ट आहे तो आहे thirty eight K inclusive housing. Okay, ही बिल्डिंग जर म्हटलं तर ही बिल्डिंग असं मेन्शन केलेलं नाहीये गुगलवर, पण आपण चेक केलं प्लॅनमध्ये तर हे जे काही विलास जावडेकरचा जो काही खराडी सेंट्रल म्हणून एक प्रोजेक्ट आहे मोठा, ओके, तो प्रोजेक्ट मधलाच हा एक पार्ट आहे. इन्क्लुझिंग हाऊसिंगची काही थर्टी एट के वाली जी बिल्डिंग आहे तो जर बघितला आपण तर बायपास जो काय आहे खराडी बायपास त्याच्या जवळच आहे. ओके, म्हणजे चंदननगरला हा रोड जातो, खरा खराडी चंदननगर, तर त्या रोडच्या क्रॉसिंगलाच इथं जर बघितलं तर या बाजूला बी एन वायची बिल्डिंग आहे, बँक ऑफ न्यूयॉर्कची बिल्डिंग आहे, त्याच्याच बाजूला इथं खराडी सेंट्रल म्हणून एक विलास जावडेकरचा मोठा प्रोजेक्ट चालू आहे, तर त्या प्रोजेक्टमधलाच हा एक पार्ट आहे. आणि जी काही बिल्डिंग आहे म्हाडासाठी ती ह्या बिल्डिंगमध्ये आहे. आपण त्याचं हे बघितलं होतं, जे इन्क्लुझिंग हाऊसिंग आहे ती कॉमन बिल्डिंग आहे, ह्याच्यामध्येच ती काही फ्लॅट आहेत. आता ह्या ठिकाणी एक नाला गेलेला आहे मधून, ओके, आणि याचं जर कन्स्ट्रक्शन आपण बघायला गेलो तर इथं अजून ऑनगोईंग आहे, बट याचं जे काही पोझिशन आपल्याला सांगितलेलं आहे दोन हजार सव्वीस सांगितलेलं आहे, म्हणजे एक वर्षाच्या काळात ही बिल्डिंग रेडी होईल. आता जरी स्ट्रक्चर बघितलं गुगल मॅप्सवर तर बिल्डिंगचं बऱ्यापैकी स्ट्रक्चर दिसतंय आपल्याला. ओके, रिसेंट इमेज नसते पण तरी पण चांगलं स्ट्रक्चर आहे. तर हे झाले तिन्ही प्रोजेक्ट त्यांचं लोकेशन. आणि खराडी म्हटलं तर काही विषय नाही आहे, प्रोजेक्ट म्हणजे प्राईम लोकेशन आहे आणि फ्युचरच्या दृष्टीने खूप चांगला ग्रोथ आहे. कारण जर बघितलं आपण रिसेंटली आता एक दोन दिवसापूर्वीच खराडीचा जो काही खराडी खरड खडकवासलाचा जो काही मेट्रो लाईन आहे, जी की लाईन नंबर फोर आहे, त्याला मंजुरी भेटली आहे. ओके, आणि तो जो काही प्रोजेक्ट आहे पाच सहा वर्षाचा कालावधी त्यांनी त्याला आपण अजून सात आठ वर्ष जरी पकडले, पाच वर्ष त्यांचं टार्गेट आहे, बट आपण सात आठ वर्ष पकडले तर पुढच्या जे काही आत्ताच एवढं ते प्राईम लोकेशन आहे खराडी, तर इन फ्युचर सुद्धा जर मेट्रो त्या ठिकाणाहून गेली तर खूपच जो काही आहे रेट हाय होणार आहे या एरियातला. ओके, जर तुम्हाला फ्लॅट लागला तर नक्कीच तुम्ही नशिबान असाल कोणत्याही स्कीममध्ये. आपण जर बघितलं ना, हा जो काही रूट आहे हडपसर, हा जो इथून जो गेलाय तो बायपासला कनेक्ट होणार आहे, खराडी बायपासला. आणि ह्या ज्या बायपासच्या एरियामध्ये जर बघितलं तिथे साईनाथ नगरचा एक आहे आणि खराडी चौक, जो की हा खराडी चौक जर बघितला तर पॉसिबिलिटी आहे की रिलायन्सच्या इथे हा जो काही एक स्टॉप असायला पाहिजे, जिथं या बाजूला न्यायाधीचा एक जो काय आहे मॉल झालेला आहे, कमर्शियल प्लस मॉल आहे, तर ह्या ठिकाणी एक लोकेशन असणार आहे आणि पुढे जाऊन खराडी बायपासला, म्हणजे जो काही खराडी सेंट्रल आहे त्याच्यासाठी खूप चांगलं जो काही आहे पुढच्या दृष्टीने ग्रोथ आहे. फक्त तुम्हाला प्लॅन बघायचा आहे, तुम्ही तुमच्या एंडने डिसिजन घेऊ शकता, मी जस्ट सजेशन म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि अजून एक जो काही स्टॉप आहे तो ह्या ठिकाणी जो काही साईनाथ नगरला जाणार रोड आहे, ह्या ठिकाणी एक मेट्रोचा स्टॉप होणार आहे इन फ्युचर. हा जो काही रिव्हर फ्रंट रोड आहे, ह्या रोडला जर बघितलं तर पुढे इथं केशवनगर मुंड्रा मुंढवाचा जो काही ब्रिज होतोय तोही जवळपास आता जानेवारी दोन हजार सव्वीसचा टार्गेट आहे, तर जानेवारी सव्वीस दोन हजार सव्वीस मध्ये तो नक्कीच कंप्लीट होणार आहे, याच्यात काही वादच नाही. तर बघितलं तर सगळ्या प्रोजेक्टसाठी मेट्रो लाईन जर इन फ्युचर पाच सहा वर्षानंतर आली, आज इन्व्हेस्टमेंट केलं तर नक्की तुम्हाला जर लकीली तुम्हाला फ्लॅट लागला तर चांगलंच आहे. जर खराडीचा आपण प्रॉपर्टी रेट जर बघितला आज किंवा लास्ट फाईव्ह इयरचा, तर तो सध्या तरी जर बघितलं दहा हजार आठशे आहे. म्हणजे जवळपास आत्तापर्यंत बरेचसे प्रोजेक्ट बघितले, त्यातला सगळ्यात हायेस्ट जो काही आहे स्क्वेअर फूटचा रेट जर बघितलं तर Kharadi ते, कारण तेवढं प्राईम लोकेशन आहे. ह्याचं जर बघितलं वन बी एच केची प्राईस आजच्या आजच्या जे काही डेटला तर अठ्ठेचाळीस ते सत्याऐंशी लाखाच्या आसपास आहे. म्हणजे तुमचं लोकेशन कुठं आहे त्याच्यावर पण आहे. म्हणजे हायेस्ट जर बघितली तर जवळपास सत्याऐंशी लाख, म्हणजे जवळपास सी आरच्या जवळच आलंय ते. म्हणजे उद्या जाऊन जर मेट्रो चा जो काही एक्सपान्शन होणार आहे तर खूपच चांगलं लोकेशन आहे. तर तुम्हाला कोणतं लोकेशन जे काही Kharadiतलं आवडलं किंवा कुठं तुम्ही ॲप्लिकेशन केलं नक्की कमेंटमध्ये केलं मेन्शन करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की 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 कमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you.